नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या som marathi support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गव्हर्नमेंटमार्फत जे काही सर्टिफिकेट दिले जातात ते सर्टिफिकेट काढण्यासाठी आतासुद्धा भरपूर जण आहेत की ते तालुका लेवलला जाऊन ते प्रमाणपत्र काढत आहेत. ते प्रमाणपत्र काढण्यासाठी खर्चसुद्धा जादा होतो मित्रांनो. फक्त ते पन्नास रुपयाच्या आतमध्ये जे प्रमाणपत्र निघतात तेच प्रमाणपत्र काढण्यासाठी तालुका लेवलला जाऊन तीनशे, चारशे, पाचशे, हजार रुपयापर्यंत असे खर्च येतात. पण तसं न करता डायरेक्टली तुमच्याजवळ जर स्मार्टफोन असेल तर तुम्ही ते स्मार्टफोनच्या मदतीने सुद्धा तुम्ही घर बसल्या ते सर्टिफिकेट तुम्ही काढू शकता. ते सर्टिफिकेटची लिस्ट तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. मित्रांनो, ते सर्टिफिकेट स्क्रीनवरती दाखवण्या अगोदर जे काही सर्टिफिकेट तुम्हाला दाखवणार आहे ते सर्टिफिकेट तुम्ही घर बसल्या कसे काढू शकता याच्यावरती सुद्धा डीपमध्ये व्हिडिओ येणार आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती पाहू शकताय ज्यामध्ये तुम्हाला income certificate घर बसल्या काढता येतं. हे जे काही नावं तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे सर्व सर्टिफिकेट तुम्हाला घर बसल्या काढता येतात. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे, ज्यामध्ये income certificate आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट आहे, सिनियर सिटीजन सर्टिफिकेट आहे, त्यानंतर age, nationality and domicile सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने हे सर्व सर्टिफिकेट तुम्ही काढू शकता. आता हे सर्टिफिकेट कसं काढायचं याच्यावरती सुद्धा डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.